बातमी मुंबईतून. कोळशावरील तंदूर बंद करा असं मुंबई महापालिकेने चौऱ्याऐंशी हॉटेलांना नोटीस बजावली आहे. भट्ट्यांमध्ये आता पर्यायी इंधनाचा वापर करावा लागणार आहे. हॉटेल चालकांना आठ जुलैपर्यंतची डेडलाईन दिली आहे. पालिकेने चौ-, चौऱ्याऐंशी हॉटेलांना आठ जुलैची डेडलाईन दिलेली आहे. शहरामधील वायू प्रदूषण कमी व्हावं यासाठी महापालिकेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत आणि त्यानुसार कोळशावर चालणाऱ्या तंदूर भट्ट्यांमुळे होणारं प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे. त्यानुसार आठ जुलैपर्यंत कोळशावरील तंदूर भट्टी बंद करून इलेक्ट्रिक भट्टीचा वापर करावा. उपकरणांचा वापर न केल्यास कठोर कारवाईचा इशारा मुंबई महापालिकेने दिलाय. आतापर्यंत चौऱ्याऐंशी ढाबे, रेस्टॉरंट, हॉटेलला महापालिकेकडून याबाबतची नोटीस बजावण्यात आलेली आहे. हॉटेल चालकांना आठ जुलैपर्यंतची डेडलाईन दिली आहे. कोळशामुळे सर्वाधिक प्रदूषण होतंय आणि हेच प्रदूषण रोखण्यासाठी म्हणून महानगरपालिकेने ही पावलं उचललेली आहेत. कोळशावरील ज्या तंदूर भट्ट्या आहेत त्या बंद करण्यासाठी म्हणून आठ जुलैपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, तंदूर भट्ट्या ज्या असतात, ज्या कोळशावरती चालतायत, त्याच्यामुळे खूप जास्त वायू प्रदूषण होतंय आणि याच भट्ट्यांना बंद करण्यासाठीची मुदत म्हणून महापालिकेकडून देण्यात आलेली आहे. काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, शहरातील वायू प्रदूषण कमी व्हावे यासाठी महानगरपालिकेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्यानुसार कोळशावर चालणाऱ्या तंदूर भट्ट्यांमुळे होणारे प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्यानुसार आठ जुलैपर्यंत कोळशावरील तंदूर भट्टी बंद करून इलेक्ट्रिक भट्टीचा वापर करावा, उपकरणांचा वापर न केल्यास कठोर कारवाईचा इशारा जो आहे तो आता मुंबई महानगरपालिकेनं दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आतापर्यंत चौऱ्याऐंशी ढाबे, रेस्टॉरंट, हॉटेलला महापालिकेकडून याबाबतची नोटीस जी आहे ती बजावण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर येते. त्यामुळे खवय्यांना आवडीचे पदार्थ म्हणजे कोळसा भट्टीत भाजलेले तंदूर रोटी असेल, अशा विविध ज्या तंदूर भट्टीवर बनणारे प्रकार जे आहेत, खाद्यपदार्थ जे आहेत त्याला कुठेतरी सामोरं जावं लागणार आहे.
अगदीच. मात्र चेतन, याला पर्याय म्हणून इलेक्ट्रिक भट्टीचा त्यांनी एक पर्याय सुचवलेला आहे. मात्र इलेक्ट्रिक भट्टी ही सगळ्यांनाच परवडणार आहे का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित होतोय चेतन.
जी, आपण पाहायचं झालं तर इलेक्ट्रिक हा पर्याय आहेच, त्याचसोबत सीएनजी आणि पीएनजी वापरावे असा देखील आदेश जे आहेत ते महापालिका आयुक्तांनी केलेले आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर जी कोळसा भट्टी असते याचे दर जे असतात, कोळशाचे दर कमी असल्याने रेस्टॉरंट मालक असतील, ढाबे मालक असतील त्यांना ही परवडणारी गोष्ट होती.
हम्म
मात्र आता हा जो निर्णय महापालिकेच्या वतीनं घेण्यात आलेला आहे, आपण पाहिलं असाच निर्णय जो आहे तो बेकरींसंदर्भात देखील घेतला होता आणि बेकरींना खरं तर एक वर्षाचा कालावधी जो आहे तो देण्यात आलेला आहे. मात्र आपण बेकरींच्या मालकांशी जेव्हा बातचीत केली होती त्यांचं देखील हेच म्हणणं होतं की इलेक्ट्रिक असेल किंवा सीएनजी असेल किंवा पीएनजी असेल या पद्धतीचा जेव्हा उपकरणं येतात त्यावेळेला त्याची किंमत देखील वाढते आणि याचा परिणाम जो आहे हा थेट नागरिकांवर होताना आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म जी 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 अगदीच धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.